इस ह рядом दो yapa को आल को सकन चाइटल्णतों वा रekानasan वाल कर दो जब हाल

दारू परत घेऊन चाललाय वाटून चांगलं वाटतं का ओ, आता तुम्ही एवढं प्रकरण झालंय दारू परत तुम्ही पियाला वाटत गणपती शपथ बोलता आज घ्या तुमचा चेहरा बघा आता दारू घेऊन आले तुम्ही मेडिकल करा तुमची चला एक गाडीचा नंबर गेले चला खाली हो दरवाजा बंद करू का चालला नाही तर पोलीस स्टेशनला घेऊन जातो तुम्हाला आता चला

खाली माहित होत बस मध्ये आपलं काय झालं नका उतरवा माझ्या बस इथं थांबावायची जागा आहे का तो स्वतः उतरून गेला बाई का मी साहेब त्यांना बोललो नका काय तो स्वतः उतरून गेला खाली तिकीट नाही काढलं की तुम्ही माणसांना शिव्या देतात बरोबर हो साहेब माणसाला तुम्ही शिव्या देतात तो स्वतः गेला ना स्वतःला गेला अहो पण बस थांबायची जागा बोललो मी दारू आणायला गेले व्हाइट शपुद्धून व्हिडिओ काढला आम्ही पण तुम्ही आता परमनंट आहे ना तुम्ही तुम्ही गाडी थांबवली का आता तुम्हाला माहिती आहे मी सांगायला पाहिजे तुम्ही मानताय तुम्हाला खर्च लोकांच्या वाटत व्हायचंय तुम्ही असं करताय दारू पितोय तो माणूस दारू पियाला सांगत नाही शुद्ध आहे का बघा बघाय काय शुद्ध आमची शपथ नका खाऊ तुम्ही गाडीचा नंबर घे मेडिकल करतो मेडिकल करतो पोलिसांना फोन लावले जर लाव हे कर जर आम्ही लावू जर वन झिरो झिरोला फोन लावून काय नाही तुम्हाला आता घेऊन जातो हो साहेब तुमच्यामुळे किती माणसं नेली आहेत